राधानगरी तालुक्यातील कासारवाडा या ठिकाणी छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शिवजयंतीसाठी कासारवाडा ग्रामपंचायत, श्री शाहू विद्यालय मौजे कासारवाडा, विद्यामंदिर कासारवाडा, अंगणवाडी, त्याचबरोबर गावातील तरुण मंडळी यांनी एकत्रित शिवजयंती साजरी केल्याने या उत्साहात संपूर्ण गावाचा सहभाग लाभला. छत्रपती शिवाजी मंडळ कासारवाडा यांनी शिवजयंतीसाठी नियोजन केले होते. सकाळी शिवज्योत आणण्यापासून दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले. यामध्ये सुरुवातीला जिवंत देखावा शिवमिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीनंतर शिवप्रतिमेचे पूजन गावचे सरपंच कोमल पाडळकर, माजी सरपंच शरद पाडळकर, माजी डेप्युटी सरपंच जयवंत पाडळकर, कुमार गाडीवड्ड, अनिल राऊत, ग्रामपंचायत सदस्य ग्रामसेवक तानाजी पाटील, दोन्ही प्रशालांचे मुख्याध्यापक, मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर गावातील विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या विषयी आपली मनोगते व्यक्त केली. श्री शाहू विद्यालय मौजे कासारवाडा पाटणकर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी लेझिम, लाठीकाठी मर्दानी खेळ आणि गीत सादर केले. त्याचबरोबर सरळ येथील सुप्रसिद्ध गायक बाबुराव कांबळे यांनीही उपस्थित जनसमुदायांना शिवाजी महाराजांच्या जीवनावरील आधारित गायनाने तृप्त केले. जिवंत देखाव्यासाठी घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शाहू पाडळकर याला बाल शिवाजी केले होते. तसेच राजनंदिनी दयानंद शिंदे आणि श्रीनिधी सचिन पाडळकर यांनी राजमाता जिजाऊंची वेशभूषा केली होती. या मिरवणुकीसाठी शिवाजी महाराजांच्या अमूल्य अशा विचारांचे तोरण आणि माहितीपट बनवलेले पोस्टर प्रदर्शन या मिरवणुकीतून काढण्यात आले. यानंतर शिवाजी महाराजांची आरती म्हणण्यात आली. या कार्यक्रमासाठी गावातील विविध मंडळांचे सदस्य, प्रशालेतील शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.